नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज संध्याकाळपासून ते मध्यरात्री दरम्यान राज्यातील विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात चक्रीवादळ आपल्याला विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये सक्रिय होताना पाहायला मिळेल. त्या दरम्यान हवामान खात्याने विदर्भातील काही जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा सुद्धा दिला आहे. तर ठिकठिकाणी चक्रीवादळाचे व पावसाचे रेड अलर्ट सुद्धा दिले आहेत. मित्रांनो, बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या मोठ्या चक्रीवादळामुळे राज्यातील काही भागात भयानक परिस्थिती निर्माण होऊ शकते. हे चक्रीवादळ आंध्र प्रदेश, हैदराबाद या राज्यातून महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे, अशी माहिती हवामान खात्याने दिली आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, विदर्भात चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये व तालुक्यांमध्ये तसेच गावांमध्ये चक्रीवादळाचा मोठा तडाखा बसू शकतो. या संपूर्ण परिसरात ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस आज रात्री ते मध्यरात्री दरम्यान असणार आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, अकोला या भागात सुद्धा मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. या संपूर्ण विदर्भामध्ये हवामान खात्याने पावसाचे रेड अलर्ट दिले आहेत. मित्रांनो, या चक्रीवादळामध्ये विजांचे प्रमाण देखील मोठ्या प्रमाणात राहणार आहे, म्हणून सर्व नागरिकांनी काळजी घ्यावी व नुकसान देखील होऊ शकते. मात्र सर्वात जास्त पाऊस व चक्रीवादळ आपल्याला चंद्रपूर जिल्हा, यवतमाळ, उमरेड, नागपूर, भंडारा या संपूर्ण परिसरात पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात देखील या चक्रीवादळाचा थोड्या प्रमाणात काही भागात प्रभाव पडू शकतो. यामध्ये एकंदरीत पाहायचं झालं तर नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना, सिल्लोड, परतूर, सेलू, गेवराई, देऊळगाव राजा या परिसरात देखील आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. तर उर्वरित भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील गावाचा आणि तालुक्याचा देखील यात समावेश झालेला आहे. मित्रांनो, पुढे मध्य महाराष्ट्रात संपूर्ण वातावरण हे ढगाळ असणार आहे. यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता कुठेच पाहायला मिळणार नाही. या संपूर्ण परिसरात पाऊस आता ओसरलेला आहे. मात्र अहिल्यानगर या परिसरात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला पाहायला मिळू शकतो. उर्वरित भागात वातावरण हे कोरडे व तापमान असणार आहे. त्याचप्रमाणे कोकण किनारपट्टीमध्ये देखील मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार या संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलका पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. मात्र काही परिसरात तापमान देखील राहणार आहे. मित्रांनो, या परिसरातील पाऊस देखील आता ओसरलेला आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र खानदेशच्या भागात आपल्याला जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा या दोन जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित संपूर्ण परिसरात ढगाळ वातावरण असेल, तर काही परिसरात तापमान देखील पाहायला मिळेल. मित्रांनो, खानदेशातला पाऊस देखील आता ओसरलेला आहे. एकंदरीत मित्रांनो, आजच्या दरम्यान रात्री व मध्यरात्री फक्त विदर्भामध्येच आपल्याला मोठ्या प्रमाणात पाऊस पाहायला मिळेल. उर्वरित संपूर्ण राज्यात वातावरण ढगाळ असेल व तर कोरडे असेल. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.